दिल्लीमध्ये दहा तारखेला सोमवारी जो एक कारमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाला, या कारमधल्या बॉम्ब ब्लास्टमध्ये जवळजवळ बारा लोकांचा आतापर्यंत मृत्यू झालाय आणि साधारण पंचवीस ते तीस लोक जखमी झालेत. ही एक अतिशय धक्कादायक बातमी होती, पण या एका बातमीमुळं काही महत्त्वाचे विषय आमच्या हातून सुटून गेले. त्यातला एक महत्त्वाचा विषय होता तो गुजरातमध्ये ए टी एसनं केलेल्या कारवाईमध्ये ज्या तीन दहशतवाद्यांना पकडलं होतं त्या तीन दहशतवाद्यांना आणि ते तीन दहशतवादी ज्या प्रकारची कारवाई करायला निघाले होते त्या कारवाईचा. गुजरात ए टी एसनं ज्या तीन दहशतवाद्यांना पकडलंय त्यांची नावं आहेत अहमद मोहिउद्दीन सय्यद, हा M B B S doctor आहे जो चायनामध्ये जाऊन एम बी बी एस झालेला आहे, हा मूळचा हैदराबादचा आहे. दुसरा आहे आझाद शेख, हा उत्तर प्रदेशचा आहे, हा तीस वर्षाचा आहे. तिसरा आहे मोहम्मद सुहेल, हा आहे उत्तर प्रदेशचा, याचं वय आहे तेवीस. या तिघांना अटक केलेली आहे. या तिघांच्या पैकी एक अहमद सय्यद हा डॉक्टर आहे. या तिघांच्याकडून पोलिसांनी तीन पिस्टल्स आणि त्याचबरोबर जवळजवळ चार लिटर कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडेल तेल यांच्याकडून जप्त केलेलं आहे. आता एरंडेल तेलाबद्दल थोड्याफार बातम्या तुम्ही बघितलेल्या असतील, ज्या काही लोकांनी हा विषय कव्हर केलाय, पण याचा वापर काय होणार होता, कशासाठी हे केलं जाणार होतं, हे थोडक्यात या व्हिडिओमध्ये बघूया. आतापर्यंत दिल्ली बॉम्ब ब्लास्टच्या केसमध्ये असू दे किंवा त्याच्या अगोदर असू दे, एकूण जर किती डॉक्टरांना अटक झालेली आहे हे जर बघितलं तर जवळजवळ सात डॉक्टरांना आतापर्यंत अटक झालेली आहे. हे मागच्या आठवड्याभरातले अटक झालेले दहशतवादी आहेत. सगळे मिळून दहशतवादी असतील पंधरा, तर त्यातले सात आहेत डॉक्टर आणि त्यातला एक डॉक्टर आहे हा अहमद सय्यद. याला अटक करायचं कारण होतं हा गुजरातमध्ये बसून हा कॅस्टर ऑइलच्या बियापासून म्हणजे एरंडेलाच्या ज्या बिया असतात त्याच्यापासून Ricin नावाचं एक औषध बनवत होता, जे एक विष आहे. Organisation for Prohibition of Chemical Weapons या संघटनेच्या केमिकल वेपन्स कन्व्हेन्शनच्या लिस्टमध्ये जी शेड्यूल वन आहे त्याच्यामध्ये रायसिनचा उल्लेख आहे. Ricin हे अतिशय डेडली अशा पद्धतीचं एक विष आहे. Ricin ह्याला कोणत्याही प्रकारची चव नाही, वास नाही आणि हे Ricin एकदा शरीरामध्ये गेलं, अगदी शरीरामध्ये एक थेंब किंवा एका थेंबाचा देखील थोडासा भाग जर Ricin माणसाच्या शरीरामध्ये पोचलं तर ते माणसाच्या शरीराच्या पेशीमध्ये घुसून तिथल्या प्रोटीनचं सिंथेसिस म्हणजे प्रोटीन तयार करायची जी पेशींची एक काम आहे ते काम बंद पाडतं आणि अशा प्रकारे पेशी प्रोटीन तयार करू शकत नाहीत, म्हणून मग शरीरातले अवयव निकामी व्हायला लागतात आणि पुढच्या काही दिवसात, म्हणजे असं नाही की हे Ricin खाल्ल्यानंतर काही महिन्यांनी माणूस मरतो, Ricin खाल्ल्यानंतर काही दिवसात माणूस मरतो आणि हे प्रोसेसमध्ये त्या माणसाचे एक एक अवयव निकामी व्हायला लागतात. अगदी एक मिलीग्रॅम रायसिन जरी गेलं शरीरामध्ये तरी ते त्यासाठी पुरेसं असतं आणि त्यासाठी कॅस्टर ऑइलचा किंवा कॅस्टर ऑइलच्या बियाचा, एरंडेलाच्या बियांचा वापर केला जातो. हेच हा डॉक्टर तिथं करत होता आणि त्याला ते दोघे सहकारी म्हणून काम करत होते. या रायसिनचा, या विषाचा कोणताही अँटीडोट म्हणजे प्रतिविष अजून उपलब्ध नाही आहे. त्यामुळे या रायसिनचा कुठलाही सिव्हिलियन यूज केला जात नाही. जसं पोटॅशियम सायनाइड हे एक विष आहे, पण तरी देखील पोटॅशियम सायनाइडचे काही इंडस्ट्रीयल उपयोग असतात, तसं रायसिनच्या बाबतीत नाही. रायसिन कुठेही वापरलं जात नाही, कुठेही त्याचा वापर करण्यासारखी एकही प्रॉपर्टी त्याच्यामध्ये नाही आहे. या रायसिनचा काही वेळा याच्या अगोदर एक कुणाची तरी हत्या करण्यासाठी वगैरे वापर केलाय. लंडनमध्ये जवळजवळ एक पन्नास वर्षांच्या पूर्वी जॉर्जी मार्कोव नावाचा एक बीबीसीचा पत्रकार होता, याची हत्या करण्यात आली होती. हा पत्रकार बल्गेरियाचा होता, पण त्याची हत्या लंडनमध्ये करण्यात आली होती आणि त्याला मारण्यासाठी वन पॉईंट सेवन मिलीग्रॅम एवढं रायसिन त्याच्या शरीरामध्ये घुसवण्यात आलं होतं. त्याला पकडून ते त्याच्या शरीरात कोंबण्यात आलं होतं. पुढच्या तीन दिवसामध्ये या पत्रकाराची हत्या झालेली होती, मृत्यू झालेला होता. अशाच पद्धतीनं दोन हजार तीन ते दोन हजार पंधरा या काळामध्ये अमेरिकेत रायसिन लेटर्स पाठवायची एक पद्धत सुरू झाली. म्हणजे काही दहशतवादी काय करायचे, महत्वाच्या लोकांना लेटर्स पाठवायच्या, त्या लेटर्समध्ये रायसिनचे काही थेंब टाकायचे किंवा त्याची पावडर टाकायची. ही पत्र जे कोणी उघडतील त्यांच्या हाताला लागून त्यांच्या शरीरात जायचं विष आणि ते लोक मरायचे. हा प्रयोग अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्यावर केला गेला होता. याशिवाय त्यांचे एक सिनेटर होते, त्यांचं नाव होतं रॉजर विकर, यांच्यावर देखील हा प्रयोग केला होता. अर्थात अमेरिकेच्या प्रेसिडेंटपर्यंत कुठलंही लेटर, कुठलाही कागद जाण्याच्या अगोदर तो हजार लोकांच्या हातातून जात असेल, त्यामुळेच तो त्यांच्यापर्यंत पोचू शकला नाही किंवा त्यांना काही त्याचा त्रास झाला नाही. पण अशा प्रकारे रायसिनचा याच्या अगोदर कुणाची तरी हत्या करण्यासाठी वापर केला गेलेला आहे. पण रायसिन या अगोदर काही लोकांच्या हत्येसाठी किंवा असॅसिनेशन अटेम्प्टसाठी वापरलं गेलं असलं तरी रायसिनचा मास स्केल यूज म्हणजे एका वेळेला हजारो लोकांना कसं मारायचं रायसिनचा वापर करून, हे अजूनपर्यंत कुणाच्या लक्षात आलं नव्हतं. पण हे जे दहशतवादी आहेत जे गुजरातमध्ये बसून काम करत होते आणि यांचा जो कोणी प्रमुख आहे तो अबू खदीजा नावाचा व्यक्ती अफगाणिस्तानमधून यांना हँडल करत होता. पाकिस्तानमधले देखील काही लोक यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते आणि यांची एक इस्लामिक संघटना आहे. याशिवाय हे आयसिससाठी काम करत होते, म्हणजे गुजरातमधले हे दहशतवादी आयसिससाठी काम करत होते. म्हणजे भारताविरुद्ध ज्या ज्या दहशतवादी काम संघटना काम करतायत त्यामध्ये आयसिस आहे. याशिवाय पाकिस्तानातल्या ज्या दहशतवादी संघटना पूर्वीपासून भारताविरुद्ध आहेत त्या वेगळ्याच, म्हणजे लष्कर ए तोयबा, हिजबुल मुजाहिद्दीन किंवा जैश ए मोहम्मद या परंपरागत भारताविरुद्ध लढणाऱ्या संघटना वेगळ्या आणि आता आयसिस त्यात वेगळी. त्यामुळं या दहशतवाद्यांनी स्वतःला आता अपग्रेड करून घेतलंय. या दहशतवाद्यांनी स्वतःला अपग्रेड केल्यामुळं आता पोलिसांना देखील अपग्रेड व्हायला लागणार आहे, प्रशासनाला अपग्रेड व्हावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा कारण धोका इथं आहे की या रायसिनचा वापर जो मास स्केलवर आजपर्यंत केला नव्हता तो हे दहशतवादी करणार होते. तो करणार होते जे लोकांना पिण्याचं पाणी पोचवलं जातं त्या पिण्याच्या पाण्यामध्ये रायसिन ओतायचं, जे प्रसाद मंदिरांमध्ये लोकांना दिला जातो त्या प्रसादामध्ये रायसिन घालायचा. प्रत्येक प्रसाद, आता जिथं लाडूचा प्रसाद केला जात असेल तिरुपतीसारख्या ठिकाणी, तर त्या लाडूच्या प्रसादात थोडंसं रायसिन टाकायचं, जे जेणेकरून प्रत्येक लाडूमधून प्रत्येकापर्यंत पोहोचेल आणि जे कोणी खातील अशा हजारो लोकांना एका वेळी मारता येईल. आणि जे कोणी अशा पद्धतीनं हे कंटॅमिनेशन करेल किंवा विषाचा वापर करेल त्याला पकडता येणं देखील मुश्किल होऊन बसेल. अशा प्रकारे देवाच्या प्रसादात घालता येईल, अशा प्रकारे पिण्याच्या पाण्यामध्ये घालता येईल. याच्याशिवाय इतर काही मार्ग असू शकतात जिथं अनेक लोकांना एका वेळेला हॉटेल्समध्ये किंवा लग्नामध्ये अशा ठिकाणी देखील अनेक लोकांची हत्या करणं शक्य आहे, कारण प्रत्येक ठिकाणी कोणी या गोष्टी बघत बसू शकत नाही. त्यामुळे मंदिराचा प्रसाद असो, पिण्याचं पाणी असो, यांच्या बाबतीत प्रशासनाला इथून पुढे गंभीर व्हावं लागणार आहे. कारण काय तर प्रसाद जो नेहमीप्रमाणे बनवला जातो, आता मागच्या दोन दिवसामध्ये तिरुपतीच्या लाडूबद्दल काही रिपोर्ट आलेले आहेत, त्याच्यामध्ये कशा पद्धतीचं तूप वापरलं गेलं हे देखील समोर आलंय. पण या लाडूची प्रत्येक महिन्यातून, प्रत्येक आठवड्यातून किंवा किमान महिन्यातून एकदा तरी टेस्ट केली पाहिजे, त्याच्यातले घटक तपासले पाहिजेत. अशा पद्धतीनं जे जे महत्त्वाची तीर्थस्थळं आहेत त्या त्या तीर्थस्थळावरती अगोदरपासूनच आपण प्रिव्हेंटिव्ह व्हिजिलन्स ज्या पद्धतीनं काम करतो तशा पद्धतीनं काम करायला पाहिजे. दहशतवाद्यांनी काही करायच्या अगोदर आपणच प्रत्येक महिन्याला प्रसादाचं चेकिंग केलं पाहिजे, पाण्याचं चेकिंग केलं पाहिजे, त्याच्या चाचण्या झाल्या पाहिजेत, त्याचे रिपोर्ट्स आले पाहिजेत, तरच अशा प्रकारची एखादी दुर्दैवी घटना आता ही झाली नाही याचा आनंद आहेच, पण अशा प्रकारे कुठलीच होणार नाही असं म्हणून देव पाण्यात घालून बसण्यापेक्षा आपण त्याच्यासाठी अगोदर तयार राहिलं पाहिजे, ही प्रशासनाची जबाबदारी आहे. त्यामुळं या सगळ्याच मुद्द्यांवर प्रशासनानं जागं व्हावं आणि लोकांना देखील कळावं की दहशतवादी कुठंपर्यंत पोहोचलेत. यासाठी हा एक राहिलेला व्हिडिओ आज आम्ही केला. या संपूर्ण मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.